माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उत्तर प्रदेश के माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री योगी आदित्यनाथ जी, इनका यहाँ पे आगमन हो चुका है. हिंदुत्वाचा धगधगता विचार कृतीत उतरवणारे हिंदू नायक, हिंदुत्वाचा ज्वलंत आविष्कार, उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी यांचं या श्री श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं या मंचावर आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत करते. आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, हिंदुत्वाचे धगधगता विचार कृतीत उतरवणारे हिंदू नायक, हिंदुत्वाचा ज्वलंत आविष्कार असणारे उत्तर प्रदेशचे जिगरबाज मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचं या मंचावर या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात यावा अशी मी विनंती करतेय. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय रामभाऊ सातपुते यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सत्कार या मंचावर संपन्न होतोय. याचबरोबर अध्यक्ष माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्यासह भाजपच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी या मंचावर सत्कार संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचा सत्कार या मंचावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.